लौकी तालुका आंबेगाव येथील मधला मळा जवळील निमाळ येथे मंगळवार दिनांक सात रोजी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यात अडकला. पकडलेला बिबट्या बहुतेक दहशत निर्माण करणारा असावा असा अंदाज स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. बिबट्या पकडल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला असून तेथे अजूनही दोन बिबटे वावरत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. शेतकरी वसंत बांगर यांच्या ऊसाच्या बांधावर तीन दिवसापूर्वी पिंजरा लावण्यात आला होता. त्यात भक्षक म्हणून शेळी ठेवण्यात आली होती. बिबट्या काल पिंजऱ्याजवळ येऊन गेल्याचे पाऊल खुणावून समजले, पण त्याने शेळी खाण्याचा प्रयत्न केला नाही. मात्र आज पहाटे बिबट्याने भक्षक खाण्याचा प्रयत्न करून करताच तो पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. त्याच्या डळकाळीचा आवाज वसंत बांगर यांच्या शेतावर काम करणारे कामगार विलास मधे यांनी ऐकला. त्यानंतर प्रत्यक्ष बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला पाहताच वन विभागाला कळवण्यात आले. वन विभागाचे वनरक्षक प्रदीप आवटी, वनसेवक जालिंदर थोरात, किसन पोखरकर, रेस्क्यू मेंबर सचिन थोरात यांनी येऊन बिबट्याला वाहनाने अवसरी घाटात नेण्यात आले. तेथून बिबट्याला माणिकडोह निवारा केंद्रात घेऊन जाणार असल्याचे सांगण्यात आले. बिबट्या नर जातीचा असून वय दोन अडीच वर्षाचे आहे. यापूर्वी बिबट्याचे अनेकांना दर्शन झाले. मधलामळा येथील अक्षय थोरात यांच्यावर काही दिवसापूर्वी बिबट्याने हल्ला केला होता. तसेच पाचघर येथील भीमाशंकर कारखान्याचे अधिकारी संजय थोरात यांच्या दुचाकीचा पाठलाग बिबट्याने केला होता. लौकी येथे मोठ्या प्रमाणात बिबट्या असल्याने ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी भयभीत झाले आहेत. वन विभागाने या भागात पिंजरे लावून उर्वरित बिबट्यांना जेरबंद करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली.